सनन सनन जाए पिया गर्भे की रात में, चूड़ी खनकाए पिया आधी ही रात में. आता तुम्ही म्हणसाल हे का अशी भूतावाने अचानकच गाणे म्हणे, तर म्हणा असं वाटलं. तर आता बरेच दिवस झालं घरचे व्हिडिओ नाही ना टाकलेले, तोंड दिसेना असं मोबाईल ठेवला का दिसतच नाही, असं हातात धरावं लागते. पण मला आता जरा काम करायला म्हणलं, काम करता करता व्हिडिओ टाकावा म्हणलं. आता असं क्लिअर दिसतंय. चुडी खनकाए पिया आधी ही रात में. जुटू कसा दिसतंय मला सांगा कमेंटमध्ये. मी जुट्टा घातलेला आहे आज. जुट्टा घालणं तशी तर कामं केले सगळी, केसच नाही तर मला असे बी दिसतात आणि तसे बी दिसतात. जापरता जुटाच वार आहे म्हणलं आपला. हे असा कसा वाटतोय जुट्टा मला सांगा कमेंटमध्ये. तर आज स्पेशल बेत आहे, कशाचा आहे तुम्ही तर ओळखलाच असाल कशाचा आहे. स्पेशल बेत म्हणजे काय असतो, चिकन. रविवारी आणलं होतं बरं का, रविवारी आणलं होतं, पण काय ना त्या चिकनचा वासच येत होता. किती मी एवढं धुतलं चिकनचा कधी वास येत नाही धुतल्यावर, एक दोन पाण्याने धुतलं होतं तरी पण वासच येत होता. त्याच्यामुळे मग मी तर काय खाल्लं नव्हतं, कारण रविवारी तर काय बा पाऊस येत होता म्हणून दुप पाच वाजता आणलं, शिजाय घातलं, गावात गेले, बाजारला गेले, बाजार घेऊन आले. आणि बाजार घेऊन आल्याच्यानंतर मग स्वयंपाक बिर्याणी केली, भात केला आणि मग साडेनऊ वाजता स्वयंपाक झाला. जेवाय बसायचं तर पाणी सुटलं. पाणी असं सुटतं एकतर आठला, एकतर नऊला किंवा साडेनऊला. जेवाय बसायच्या टायमातच पाणी सुटतं. त्याच्यामुळं मग जेवाय बसायचं म्हणलं तर पाणी सुटलं. पाणी सुटल्यावर मग रात्रीचंच आम्ही कपडे बदलतो आणि नाईट कपडे घातलेले असतात, सकाळच्या आंघोळ्या करतो, कपडे बदलतो, म्हणजे सकाळी पण तसंच नाही पारोचं बसत. रात्रीचे कपडे दिवसभराचे रात्रीचे कपडे धुवून टाकतो सगळ्यांचे, लेकरांचे ह्यांची नाईट कपडे घालतात लेकरं. मग सगळी ती पण कपडे धुवून टाकली, भांडी घासली, फरशी पुसली, एवढी दोन तीन कामं करस तोपर्यंत बारा वाजले. आणि बारा सकाळ दुसऱ्या दिवशी सोमवार लागतो, त्याच्यामुळं मग काय मग खाल्लं नाही मटण चिकन काहीच खाल्लं नाही. मग राहिलं ते माझं मटण खायचं, तसंच मला वासच येत होता, मी काय खाल्लं नाही, लेकरांनी खाऊन टाकलं सगळ्यांनी. खायचं होतं मला पण मला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे म्हणलं मग जाऊ द्या मोर द्या, मी माझ्यासाठी स्पेशल बनवून. तर आज आहे बुधवार, मी आज आणलं आहे एक किलो चिकन आणलं आहे. इथं बघा एक किलो चिकन आणलं आहे. आता मी ह्याची निम्याची बिर्याणी निम्याचीच भाजी करणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आपला झुट्टा कसा वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. जरा विचित्र दिसत असेल तसं पण सांगा, तसं बी काय नाही, चांगला दिसत असेल तरी पण सांगा, पण मी आता जुटूच घालणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी चिकन घेतलं आहे धुवून, कांदा चिरलं त्याच्यामुळे डोळ्याला पाणी येईल. चिकन घेतले धुवून, कांदा टमाटर चिरून घेतले इथं, हे बघा इथं असं. आणि ह्याची इथं आलं लसूण याची पेस्ट करायला मी. भोगलं ठेवलं तापायला. दुपारच्या वाजलेले आहेत तीन. म्हणलं होतं दुपारच्या जेवण करावं, पण दुपारी काय म्हणजे जेवण झालं होतं, गवारची भाजी आणि भाकर खाल्ली होती. तर प्यायचं पाणी संपलं आमचं, पाण्यावाले येतो सहा वाजता आणि शंभूचे बाप नाहीत आणायला पाणी, काल घरी नव्हतं त्याच्यामुळे काय आणलं नाही. परवा दिवशी आम्ही घेतलेला हंडा होता तो संपला, रात्री काही घेतलंच नाही, त्याच्यामुळे मला वाटतं जाईन आज, पण पुरलंच नाही, त्याच्यामुळे जेवायला काही इंटरेस्ट आला नाही. थोडंसं पाणी होतं. आखूड केसांच्या गोदा ताई, तुम्ही केसावे बाप आलाई. हे कर का माया, मला उलताना आणून दे बरं पटक्या शंभू. तर मला एक इंस्टाला माझे एक दोन तीन व्हिडिओ एवढे व्हायरल झालेत ना, खूपच व्हायरल झालेत. म्हणजे जवळ नाही तर नाही, आता जवळजवळ किती मला वाटते पाच सहा महिने झाले मी इंस्टाचा ओपन केलेलं. म्हणजे एवढे व्हायरल होत नव्हते, आत्ता आत्ता एवढ्यात ना एवढे व्हिडिओ व्हायरल झाले. एक आमच्या मोठ्या बहिणीचा टाकलेला आहे व्हिडिओ, तो पण बराच व्हायरल झालेला आहे. दोन हजारवरी कितीतरी गेलेले, एक एक हजारवरी कितीतरी गेल्या, कितीतरी ह्याच्यावर गेलेलं आहे. ते काय मला वरचा आकडा नाही सांगता येत, आपली काय तेवढी शाळा झालेली नाही, त्याच्यामुळे मला वरचं सांगता येत नाही. तर माझ्या मनाने म्हणजे बऱ्यापैकी ह्याचं चांगलं व्हायरल झालेले आहेत आणि यूट्यूबला पण छान व्हायरल झालेले आहेत. तर यू इंस्टाला पण सपोर्ट करा, इंस्टाला पण हीच I D आहे माझी shubhangi zombade, आणि यूट्यूबला पण हीच I D आहे shubhangi zombade. Search करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ बघा, छान असतात, मन लावून असतात आणि खूप म्हणजे असं छान बघण्यासारखे कॉमेडी व्हिडिओ. म्हणजे मी कॉमेडी म्हणजे असं डायरेक्ट ही समजा आता वेब सिरीज हे म्हणा काय काय असतात का तशी कॉमेडी करत नाही, माझी माझी स्वतःची कॉमेडी असतात म्हणा. मी सगळं घरात म्हणजे मी घरात जरी बोलत जरी असले का, लेकरांना ही जरी बोलत असले का तरी मी कॉमेडीतूनच बोलत असते, म्हणजे कॉमेडीच होती माझ्या शब्दात. तर असे व्हिडिओ तुम्ही बघत जावा मन लावून, खूप छान व्हिडिओ असतात माझे. आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे, तसे व्हिडिओ आम्ही काढून टाकत जाऊ. बाहेरचे पाहिजे तर बाहेरचे, बाहेरचे मला आता एवढ्यात काय जमाना वारं हे सुटतं ना, त्याच्यामुळे बाहेर जायला नको वाटतं. आत्ता बारामतीच्या तिकडची ती एक बातमी झालेली आहे ना, दोन म्हणजे दोघं नवरा बायको आणि त्यांची दोन मुलं आणि अजूनही पाच सहा जणं होती. आता एवढ्यात मी सोमादादाचा एक व्हिडिओ बघितला आणि रविदादांचा पण व्हिडिओ बघितला, त्यांचा तर बातमीचा चॅनल आहे त्याच्यावर पण बघितलं होतं मी, मला नेमकं कळलं नाही, पण परत सोमादादाचा व्हिडिओ बघितल्यानंतर मला कळालं.
तर वाऱ्याच्या ते लाट आहे, वारं कावदान सुटत होतं का, ती लाट आल्या त्याच्यानंतर ते काय म्हणतात त्याला, ती बोट जी असते का ती पाण्यात बुडाली आणि पाणी लई होतं भयंकर. तर लई आज किती त्यांची आई वडील किती रडत होती, काय त्या लोकांवर संकट आलं असं. खरंच असं कधी कोणावर होऊ नये आणि वाऱ्या कावदानाचं जपून राहा, शक्यतो बाहेरच निघू नका. वारं कावदान सुटलं तर मला तरी वाऱ्या कावदानाचं आणि गर्दीचं लई भीती वाटते. आमच्या इथं पालखी येत असते, मी त्या पालखीत गर्दीत शिरत नाही, मी लांबून पाया पडते. पालखी पुढं आली का इथं मैदानावर तेव्हा मी पाया पडत असते, तेव्हा मी पाया पडत असते. मी गर्दीत शिरून पाया पडत नाही, कारण मला गर्दीची भीती वाटते लई. सर्व लसूण गावरान आहे, त्याला काय एवढा सोलायची गरज नाही, फुकला तरी बी जमतो एवढा, आतमध्ये काही सोलायची गरज नाही, मी तसाच सोलते. तर चला मी लसूण आणि खोबरं वाटून घेते पेस्ट करून, चिकन फोडणीला टाकते. फोडणीला म्हणजे मिठातलं शिजायला टाकते थोडंसं. आणि मला सांगायचं होतं की यूट्यूबला पण माझे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले, त्यातून एक व्हिडिओ बऱ्याच लोकांना आवडला. कोणचा तर चकण्या डोळ्याच्या राधाबाई तुम्ही काजळ वापरा असं काहीतरी आहे, तुम्ही काजळ लावा आणि आकूड केसांच्या गोदा ताई तुम्ही केसाळ वापरा बाई असं आहे. आणि बराच व्हायरल झालेला आहे.
लगेच त्याला लावायचं.
आणि परत तो लाकडी भुसा ते पण चांगलाच व्हायरल झालेला आहे. मी लाकडी भुसा तू शेरणी शिकारी जीवावडा ससाग हरी पैंजला येतो सखे जवा तुला पाहतो सखे एक फूल वाहतो सखे जवा तुला पाहतो सखे. तर टाकलं इथे चिकन शिजायला, मिठातलं चिकन शिजायला टाकले. आता हे ताट असं उताने ठेवते त्याच्यावर आणि त्याच्यात गरम पाणी ठेवते. कसं वाटायला शेपूट, छान वाटले का कमेंट करून सांगा. आणि नसलं छान वाटत तरी बी कमेंट करा की बाई छान काय वाटत नाही ते शेपूट म्हणून. तर चला दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला, हा व्हिडिओ इथंच अपलोड करते, इथंच थांबवते.
संध्याकाळी बिर्याणी चिकनचीचा चिकनचा भाजीचा व्हिडिओ पडेल, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. बऱ्याच दिवसातनं घरचा व्हिडिओ टाकायला लागले. जसे शाळे बंद शाळा बंद झाली का तसं म्हणजे घरचं काय कंटेनच नसतं ना, पोरं घरी लेकरं घरी, त्याच्यामुळं काही शाळेत कुठं बाहेर जाणं नाही येणं नाही, घरी घरीच असतं. तेवढं लग्नाला गेल्यामुळं तेवढे झाले व्हिडिओ तिकडचे ते टाकले तेच. तर चला बघू, जसं प्रयत्न होईल तसे व्हिडिओ तुम्ही टाकण्याचा प्रयत्न करेनच, फक्त तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा.